श्री स्वामी समर्थ. तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आषाढी अमावस्येला दीपपूजनाचे काय महत्त्व आहे आणि दिव्यांची पूजा करण्याची पद्धत काय याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच उपायही आपण जाणून घेणार आहोत. तर आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे निद्रासनात जात असतात. त्या दिवसापासूनच चातुर्मासाला ही सुरुवात होत असते आणि हा चातुर्मासाचा काळ 4 महिन्यांचा असतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतरही पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या ही साजरी केली जाते आणि श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून पण ओळखले जाते. तसेच या अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हटले जाते. तर ही अमावस्या 4 ऑगस्टला असल्यामुळे तर श्रावण महिना हा 5 ऑगस्टला सुरू होणार आहे आणि 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या ही साजरी करायची आहे. तर दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास ही केली जाते. तर या दिवशी दिव्यांची पूजा करण्यालाही अतिशय महत्त्व आहे, कारण की अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचं उत्साहामध्ये स्वागत केलं जातं. दिव्यांची पूजा केली जाते. दिवे हे स्वच्छ धुवून पुसून घासून घ्यावे लागत असतात. तर या दिवशी दिवा पूजनाला काय महत्त्व आहे? तर दिवा हा मांगल्याचं आणि शुभ कार्याचे प्रतीक असतो आणि कोणत्याही कार्याची सुरुवात हा शुभारंभ हा दिवा लावूनच केली जाते आणि दिव्याची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दिवा हा मांगल्याचा प्रतीक असतो. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. दिवा हा मांगल्य, समृद्धी आणि आपल्या आयुष्यात नेहमी आनंद नांदावा, सुख समृद्धी नांदावी म्हणून आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन म्हणजे दीप अमावस्या ही साजरी केली जाते आणि दिव्यांची पूजा केली जाते आणि देवाची आपल्यावर कायम कृपा राहो आणि आपल्याला अंधकारातून नेऊन म्हणजे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून आपले आयुष्य हे प्रकाशाने उजळून निघावे यासाठी दिव्यांची पूजा करावी लागते. तर या दिवशी पूजा केल्याने घरामध्ये सुखशांती नांदत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये भरभराट होत असते. तर दिव्यांची पूजा कशी करावी? तर या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. दीप अमावस्येला सकाळी लवकर आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. तर आणि त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून घ्यायचे आहे. जे कुठे तुमचे कानाकोपऱ्यात जे पितळाचे दिवे असतील, स्टीलचे दिवे असतील, ते सर्व दिवे काढायचे आहे आणि त्यांना स्वच्छ स्वच्छ घासून घ्यायचे आहे. गरम पाण्यामध्ये टाकून एका मोठ्या भांड्यामध्ये गरम पाणी करून त्यामध्ये ते दिवे स्वच्छ घासून घ्यायचे. घासून ते दिवे चकचकीत करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ते गरम पाण्यात दिवे घालून ते भिजत घालायचे आहे आणि धुवून पुसून स्वच्छ करायचे आहे. आणि हे दिवे पाटावरती सुती कपड्याने म्हणजे तुम्हाला पाट स्वच्छ करून कापडाने ते पुसून घ्यायचे आणि वाळत घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या चौरंगाच्या अवतीभोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्या रांगोळीमध्ये रंग भरायचे आहे आणि पाटावरती छानपैकी वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. मग ते तुम्ही लाल अंथरा किंवा तसेच लाल अंथरा किंवा पिवळं अंथरा असे वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर पाटाभोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि रांगोळी काढल्यानंतर त्याच्यावरती तुमच्या घरामध्ये जे काही दिवे असतील ते सर्व दिवे तुम्हाला तिथे मांडायचे आहे. त्या दिव्यांमध्ये तुमच्या यथासांग पद्धतीने त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि प्रत्येक दिवा तुम्हाला उजळून काढायचा आहे आणि प्रत्येक दिव्याची हळदी कुंकू फुले वाहून पूजा सुद्धा करायची आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे प्रत्येक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रत्येक दिव्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर दीप अमावस्येची कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे आणि तुमच्या पद्धतीने त्या दिव्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने दीप अमावस्या तुम्हाला साजरी करायची आहे. मंत्र म्हणत तुम्हाला ती साजरी करायची आहे. तुमचे इष्टदेवतेचं नाव घेत तुम्ही मंत्र म्हणत तुम्हाला ती किंवा दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडल मोती घार दिव्याला पाहून नमस्कार शुभम करोती तुम्ही म्हणून पूजा त्या दिव्यांची पूजा करायची आहे, आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दीप अमावस्या ही साजरी करायची आहे. दीप अमावस्येला तुम्ही काही उपाय करू शकतात. तर ज्यांना कालसर्प दोष आहे तर त्यांनी दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान वगैरे करून, पूजा वगैरे करून, ध्यानधारणा करून तुम्हाला भगवान शंकरांची पूजा करून पंचामृताने शिवलिंगाला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर तुम्हाला चांदीचा जर नाग असेल तुमच्याकडे तर त्या चांदीच्या नागाची मनोभावे पूजा करायची आहे आणि पांढरी फुलं त्यांना अर्पण करायची आहे. असे केल्याने तुमचा कालसर्प दोष हा दूर होऊन भगवान शिवाची तुमच्यावर कृपा प्राप्त होते आणि भगवान शिवांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो आणि कालसर्प दोष हा दूर होतो. त्यानंतर दुसरा उपाय तुम्ही असा करू शकतात की पितृंच्या शांतीसाठी तुम्हाला पितृसूक्त पाठ म्हणायचा आहे किंवा गरुड पुराण वाचायचं आहे, पितृगायत्री पाठ म्हणायचा आहे, पितृदेव चालीसा इत्यादी पाठ तुम्ही हे दीपा अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना तुम्हाला अन्नदान तुमच्या यथाशक्तीप्रमाणे अन्नदान करा किंवा दक्षिणा द्या. असे केल्याने सुद्धा तुमचे नशीब वाढ म्हणजे नशीब भाग्योदय घडत असतो आणि तुमच्या जीवनामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही ते करू शकतात आणि पितरांचा आशीर्वादही तुम्हाला लाभत असतो. तर तुम्ही अजून एक असा उपाय करू शकतात की पिंपळाच्या वृक्षाजवळ तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला दिवा लावायचा आहे. म्हणजे पिंपळाच्या वृक्षाची तुम्हाला सकाळी आणि किंवा संध्याकाळी तुम्ही पिंपळाच्या वृक्षाच्या मुळाला तुम्हाला दूध आणि पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मिठाई अर्पण करायची आहे आणि धूप दीप तुम्हाला लावून पूजा करायची आहे. असे केल्याने सुद्धा तुमचा पितृदोष हा दूर होतो, तुमची भाग्यवृद्धी होईल. तर या दिवशी तुम्ही तुळशी, अशोकाचे झाड, वडाचे झाड यांना सुद्धा तुम्ही तुम्हाला धूप दीप आणि नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. याने सुद्धा तुमचा पितृदोष आणि भाग्यवृद्धी होते. त्यानंतर तुम्हाला जर नोकरी लागत नसेल किंवा नोकरीच्या शोधात असाल तर तुम्ही अनेक अडचणी येत असेल आणि तुमच्या मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही या दीप अमावस्येला तुम्हाला हा उपाय करू शकतात की तुम्हाला एक स्वच्छ असा लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हा डागाळलेला नसावा. तर तो लिंबू तुम्हाला सकाळी देव्हाऱ्यात ठेवायचा आहे, तुमच्या घराच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवा आणि रात्री तुम्हाला तो लिंबू हातात घ्यायचा आहे आणि हातामध्ये घेतल्यानंतर तो लिंबू तुमच्या स्वतःवरनं तुम्हाला ते 7 वेळा फिरवायचा आहे. तो 7 वेळा अँटी क्लॉकवाईज असा फिरवायचा आणि त्या लिंबाचे तुम्हाला 4 समान भाग करायचे आहे. 4 समान भाग केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे आणि तो लिंबू चारी दिशांना तुम्हाला फेकायचा आहे. चारी दिशांना फेकून झाल्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे. तर हा असा उपाय तुम्ही केल्याने तुम्हाला प्रगतीच्या अनेक संधी मिळतील, तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर हा नोकरीच्या संदर्भातला उपाय आहे. जर तुम्हाला हा उपाय करा, दीप अमावस्येला तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ मिळेल.